इथे येत्या ते मला समजलं विश्वास पण ह्याच्यावरती मी का उत्तर द्यावं केलेलं विधान असेल भारतीय जनता पक्षाची जे काय करायचे गिळायला लागली तेव्हा आम्ही बाहेर पडलो भारतीय भारतीय पक्षाचं धोरण पक्षा, पक्षा आहे वापरा आणि फेका किंवा वापरा आणि गिळा आणि ढेकर द्या यातून शिवसेनेनं स्वतःचा बचाव करून घेतला आता ज्यांना त्यांच्या जा, त्या तो खालची शिवसेना आहे हा गट तो गट म्हणजे शिवसेना कधीच नव्हती बाळासाहेब ठाकरे यांच्या काळात सुद्धा अनेकांनी आपले गट निर्माण केले बाहेर जाऊन महिन्यात तुम्हाला दिसणारे नाही महाराष्ट्र नाही लोकांची भूमिका आहे उत्तर प्रदेश मधल्या आतापर्यंत मोदींनी वाराणसी असेल किंवा ते <गणाँ> जिंकून आले दोन दोन ठिकाणी जिंकून आले पण स्वतः मोदी आणि त्यांच्या पक्षाला गॅरंटी नाहीये काय गॅरंटी देणार नाहीत मोदी होत नाही ना बोल आपण एनडीए से बाहर निघले का शिवसैनिक दिनेश वो ये उम्मीदवार है आपके तरफ से बगावत है मेरी जानकारी है दिनेश मुब ने पार्टी का त्याग पत्र दिया है ये डेमोक्रेसी है ये लोकतंत्र साथ मिला अनेक शरद पवार भूल चुके है पूरा कर, एक्सपोर्ट करने वाले एकंदरीत इथे आलं ते मला समजलं विश्वास पण ह्याच्यावरती मी का उत्तर द्यावं केलेलं विधान असेल भारतीय जनता पक्षाची जे काय करायचे गिळायला लागली तेव्हा आम्ही बाहेर पडलो भारतीय भारतीय पक्षाचं धोरण आहे वापरा आणि फेका किंवा वापरा आणि गिळा आणि ढेकर द्या यातून शिवसेनेनं स्वतःचा बचाव करून घेतला आता ज्यांना त्यांच्या जा, त्या तो खालची शिवसेना हा गट तो गट म्हणजे शिवसेना कधीच नव्हती बाळासाहेब ठाकरे यांच्या काळात सुद्धा अनेकांनी आपले गट निर्माण केले बाहेर जाऊन महिन्यात तुम्हाला दिसणारे नाही महाराष्ट्र नाही लोकांची भूमिका आहे उत्तर प्रदेश